आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
येरमाळा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका प्रकरणात जप्त केलेला ट्रॅक्टर सोडवण्यासाठी पंधरा हजार रुपये लाच स्वीकारताना दोन पोलीस कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. ही कारवाई धाराशिव लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बुधवारी दिनांक सव्वीस जून रोजी सापळा रचून केली आहे. येरमाळा पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार प्रकाश चाफेकर आणि चालक पोलीस नाईक महेश सांगळे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय तुळजापूर असे लाच घेताना अटक केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. याबाबत बेचाळीस वर्षीय व्यक्तीने धाराशिव एसीबीकडे सोमवारी दिनांक चोवीस जून रोजी तक्रार केली होती. तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावे असलेला ट्रॅक्टर येरमाळा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात जप्त करण्यात आला. जप्त केलेला ट्रॅक्टर सोडवण्यासाठी चाफेकर याने सांगळे मार्फत तक्रारदार यांच्याकडे पंधरा हजार रुपये लाचेची मागणी केली. एसीबीच्या पथकानं पडताळणी केली असता चाफेकर यांना लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार सापळा रचून सांगळे यांना लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. दोघांवर तुळजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.